ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अर्धवट असलेल्या ठाकुर्ली उड्डाणपुलाच्या कामासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान पुलावर प्रतिकात्मक विमाने उडवली, तसेच पुलावर उभारलेले मिसाईल उडवण्यासाठी त्या ठिकाणी असलेल्या इन्फ्रामॅनचा सल्ला घेत सत्ताधिकाऱ्यांची खिल्ली उडवली. तर या आंदोलनात ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते. डोंबिवली पूर्व पश्चिमेला जोडणारा 90 फुटी मार्गे कल्याणच्या दिशेने जाणारा ठाकुर्ली उड्डाण पूल हा गेली अनेक वर्ष यांना त्या कारणामुळे रखडला गेलाय. त्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होतीये. याबाबत मनसेचे नेते माजी आमदार राजू पाटील यांनी प्रशासनाला अल्टिमेटम दिला होता. डोंबिवली शहराच्या विकासाचा गवगवा करून घाईघाईने घेतलेला निर्णय आणि कोणत्याही नियोजनाशिवाय सुरू केलेली कामं पुढे जाऊन अर्धवट होऊन थांबली आहेत. नागरिकांचा पैशांची धूळधाण केली जातीये. नागरिकांचं पुनर्वसन प्रलंबित असताना आणि रेल्वेच्या तिकीट खिडकीचा प्रश्न यामुळे गेली 6 वर्षांपासून रखडलेल्या प्रश्नाकडे मनसेने अभिनव पद्धतीने लक्ष वेधून राजकीय हस्तक्षेपामुळे कसा विकासकामांना खीळ बसते याची पोलखोल केली आहे. अजूनही प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आलाय. या आंदोलनात मनसेच्या प्रदेश उपाध्यक्षा दीपिका पेडणेकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, शहर अध्यक्ष राहुल कामत, माजी नगरसेवक मनोज घरत, महिला शहर अध्यक्षा मंदा पाटील, माजी नगरसेविका सरोज भोईर, विधानसभा सचिव अरुण जांभळे, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष मिलिंद म्हात्रे, शहर सचिव कोमल पाटील, निषाद पाटील, शहर सचिव संदीप म्हात्रे, विभाग अध्यक्ष प्रदीप चौधरी तसेच बाधित नागरिकांसह मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सैनिक व महिला सेना उपस्थित होते. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे हे देखील आपल्या सहकाऱ्यांसह या आंदोलनात सहभागी झाले होते.
21 रोजी सन्माननीय आमचे नेते आमदार, माजी आमदार राजूदादा पाटील एक ट्विट केलेलं होतं की वर्षानुवर्ष लखडलेला ठाकुर्ली ओव्हरब्रिज जो 90 फीटला जातो तो कधी सुरू होणार? गेले या 8 दिवसामध्ये जर त्याचं काम सुरू झालं नाही तर 30 तारखेला आंदोलन करण्यात येईल या ब्रिजबद्दल. आणि या ब्रिजबद्दल साधारण आम्ही 2022-21 साली सुद्धा आंदोलन केलेलं होतं. त्या संदर्भात आमच्यावर बरेच या सत्ताधाऱ्यांनी आमच्यावर त्याच्यावर केसेस पण दाखल केलेल्या होत्या. परंतु सत्ताधारी एवढ्या आणि प्रशासन एवढ्या गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत की शाळकरी मुलांचं, ज्येष्ठ नागरिकांचं आणि महिलांचे जे हाल होतात या ठाकुर्ली ओव्हरब्रिजला, हे यांना कसं डोळ्यांनी पाहतं हे कळत नाही. त्यासाठी हा आमचा आंदोलन आहे.
हा आंदोलन आमचं आता यानंतर उग्रच होत राहील, कारण खऱ्या अर्थाने नागरिकांच्या हिताचं जे काम हे टाकून जोपर्यंत नागरिकांना त्रास कसा होत नाही, नागरिकांना जास्तीत जास्त त्रास करून त्याची क्रेडिटी तयार करायची, त्याला महत्त्व तयार करायचं आणि त्यानंतर एखादं काम सुरुवात करायचं आणि तो वर्षानुवर्ष लकडवायचं, हे सत्ताधाऱ्यांना आता ते जमलेलं आहे. पण नागरिकांनी आता याच्या पुढे विचार करतील या गोष्टीचा, कितपर्यंत या लोकांना टिकवायचं ते बरोबर आहे. कारण 2016 साली जर याला मंजुरी मिळाली होती बांधकामाला, 2022 साली याला पूर्ण करायची जबाबदारी होती. 42 कोटी 60 लाखाचा हा टेंडर काढलेला होता आणि तो त्याला मंजुरी मिळाल्यानंतर बिल्डर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला 24 लाख देऊन त्याला कम्प्लेशन 24 करोड देऊन त्याला कम्प्लेशन देऊन मोकळे होता. आणि आता जी कॉस्ट आहे म्हणजे हा सर्व बर्डन तुम्ही नागरिकांवर वाढवत चाललेला. आता जर पुन्हा याचा जर समजा DSR काढून जर काम नवीन सुरुवात केली तर याची कॉस्ट होईल का? आता पुन्हा उरलेल्या 20 करोडमध्ये हा काम पूर्ण होईल का? मग ही जबाबदारी कुणाची आहे? कारण तुम्ही वर्षानुवर्ष एक प्रोजेक्ट राबवायचं, इलेक्शन आला की तो प्रोजेक्टचे नारळ फोडायचं आणि पुढच्या इलेक्शनला तो कामाला परत सुरुवात करायची आणि तिसऱ्या इलेक्शनला त्याला पूर्णत्वाला न्यायला फीत कापायला यायची. ती एक साधी गोष्ट बघा, जेव्हा हे गर्ड टाकायला आलेले तेव्हा श्रेय घ्यायला सगळे आले, मग आता पूर्ण होत नाही त्याच्यासाठी जबाबदारी कुणाची आहे?
आज जी संकल्पना केली होती ती नेमकी काय होती?
संकल्पना म्हणजे याला कुठलं रॉकेट सायन्स लागत होतं, लागतंय की तो डोंबिवलीतला हा अत्यंत महत्त्वाचा ब्रिज, म्हणजे याच्यावर आता मानकोली ब्रिजवर येणारी ट्रॅफिक सुद्धा कल्याणला जाणारी याच्यावर सगळा लोड आलेला आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये हा ब्रिज पूर्ण होत नाही. म्हणजे प्रशासन निव्वळ खोटं बोलतंय. म्हणजे तुम्ही 21 तारखेला सन्माननीय माजी आमदार राजूदादांनी जेव्हा पत्र लिहिलं, त्यानंतर घाईघाईनी 24 तारखेला प्रशासनाला MMRDA पत्र लिहितात की आम्ही सर्व बाधितांना हे केलं. खोटं बोलतं निव्वळ, कारण या ठिकाणचे 28 नागरिक अजून त्यांचा निर्णयच लागलेला नाहीये. म्हणजे प्रशासन अजूनही खोटं बोलतात. जर या ब्रिजला म्हणजे तुम्हाला सांगतो, मी 2000 सालापासून या सभागृहामध्ये आहे, 2002 पासून हा ब्रिज ठाकुर्ली समांतर रस्ता व्हावा या दृष्टिकोनातून महानगरपालिका लागलेली आहे. मग आज 2025 साल उजाडलं, म्हणजे 22-23 वर्ष लागतात का एखाद्या प्रोजेक्टला?
Kunal Mhatre, Swanand media, Thakurli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.